सुंदर असा भव्य आणि दिव्य मैदान, माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानात फायनलचा फेरा पळतोय. एक नंबरचा मानकरी कोण? काही क्षणाच्या आधी लढत चालू आहे. फायनल चित्र्या अतिशय सुंदर आणि शेवटच्या प्रश्न प्रामाणिक पाहिजे, त्या प्रश्नाचं फळ मिळणार का? शक्य संघर्ष होता.
एकच मिनिट, एकच.
मधुबा सर्जा आणि
आज बुलेटने एक नंबर केलेला आहे या चोराडच्या पाठीवर.
एक नंबरचा मानकरी.
अं, मागच्या वर्षी एक आम्ही दहा अकरा वेळा आलतो, काय आमच्या हाताला काय सापडलं नव्हतं, जरा स्टार खराब होते, पण बुलेटनी पहिलंच मैदान चोराचं पावसाच्या सीझनचा आणि एक नंबर केला, आनंद आहे.
आणि मगाशी ग- समालोचक म्हणत होते एक संघर्ष होत आहे, म्हणजे काय सांगाल बुलेट विषयी?
संघर्ष होता म्हणजे भरपूर आजारातून उठून कमबॅक करतोय बैल. पहिला लंपी झाला, त्याच्यातून उठला आणि आज त्याच्या कानाचे एका महिन्यात दोन ऑपरेशन झाले, त्याच्यातून उठून त्यांनी आज सगळ्यात टॉप म्हणजे महाराष्ट्रात जेवढे टॉपचे नंदी पाळतात सगळ्यात टॉपचे नंदी आज फायनलला होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी आज एक नंबर केला. हा आनंद वेगळा आहे.
अ, अ, कानाला का काय दुखापत झालेली म्हणजे काय?
कानाला थोडा प्रॉब्लेम आहे, तो त्याचा पहिल्यापासूनच आहे, तर तो थोडं कानाचा हाड वाढल्यामुळं कानाला सेप्टिक बी झालं आणि त्याच्यामध्ये त्याचं ऑपरेशन करायला लागला.
आणि एवढ्या दुखापतीतनं सावरून त्यानं आज एक नंबर केला, काय सांगाल?
नाही, तो आमच्या दावणीचा म्हणजे ब्रँड अँबॅसिडर आहे शंभू बाजी ग्रुपचा. भरपूर बैल आली गेली, पण ह्याची सर नाही कुणाला. हा बैल गाड्या मारतो, म्हणजे बऱ्यापैकी कुठली गाडी असेल तरी त्याच्या दमक आहे गाड्या मारायला.
अ, काय सांगाल चित्राची कशी साथ लाभलेली आहे आज त्याला?
ना ना तो पण बैल चांगला पळाला. आमच्या मित्रांनी पायरावा करून गेलता सिद्धू हत्तेकाळी म्हणतो आणि त्याचे, आणि ते निकम म्हणून आहेत, ती बी चांगली माणसं आहेत. एका शब्दावर बैल दिला आणि गाडी एक नंबर पळाली. तो पण बैल चांगलाच पळतो, कारण की एक बैल पळून एक नंबर होत नाही, त्याकरता त्याच्या जोडीदाराची तेवढी साथ लागते, तेवढी साथ त्या बैलाची लागली, त्याच्यामुळे एक नंबर झाला.
आणि आता पालखीचा सोहळा येतो आ- आपल्या अ, माऊलींचा आणि तुकाबारा.
कारण जगद्गुरु संत तुकाराम महाराज दोन हजार चोवीस पालखी रथाचे मानकरी आम्ही, शंभूबाजी ग्रुप खडकवासला निखिल शेठ कोरडे. आणि आमची ती जी मागच्या वर्षी बैल चालली होती तीच बैल आम्ही संत तुकाराम महाराजांच्या पालखीला यावर्षी आम्ही ती दिलेली आहे, आम्ही ती विकली यावर्षी.
एक प्रकारचा त्यांचा पण आशीर्वाद म्हणायला लागेल आज.
आम्हाला ह्या बैलांमध्ये त्या बैलांचा आशीर्वाद चांगला आहे, कारण की ती एक देवाची सेवा म्हणून आम्ही करतो आणि त्यांचा आशीर्वाद त्याच्यामुळे ही बैल कायम गुलालात राहते.
आज गाडी अं, गटाला कशी पडली काय सांगाल? कसं स्पीड लागलं?
गट सेमी फायनल तिन्ही फेरे गाडी चांगली पडली. आमचा ड्रायव्हर आहे संतोष ड्रायव्हर, गाडी बी चांगली आणली, धरणार सोडणार सगळे व्यवस्थित आहे, टीम चांगली असल्यामुळे काय अडचण नाही.
सेमीला तर ते उभेच राहून आलेत, काय सांगाल ते?
ड्रायव्हर त्याला चांगल्या गाड्या असल्या ना की त्याला त्याचा ताव अजून वाढतो, त्याच्यामुळे तो गाडी चांगली आणतो. जेवढी गाडी शेजारी चांगली तेवढी तो गाडी चांगली आणतो.
अं, मैदानाचं आयोजन नियोजन कसं केलेलं आहे कमिटीने?
एक नंबर मैदान केलं. सगळ्यात मानव तेवढा कौतुक करावं म्हणलं तर झेंडा पंच आसिफ मुलांनी, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक झेंडा टाकला. सगळ्यात उत्तम काम त्यांनी केलं. आणि अलाउन्सर आणि आयोजक मंडळी मैदान एक नंबर करून दाखवलं.
फाटी वगैरे कशी होती पाहण्याला? म्हणजे पाऊस जरी पडून अं, पाऊस जरी पडू अं, पडला होता तरी अं, पाहण्याला एक फाटी होती.
चांगलं राहणे पळायचं दरवर्षी येतो आम्ही. पाळणारा एक फाटी आहे आणि फाटी चांगली आहे, आयोजन बी चांगलं असतं. आम्ही दरवर्षी आम्हाला पावणे दोनशे किलोमीटर आहे तरी आम्ही प्रत्येक मैदान खेळतो इथं.
आणि ते आज आल्याचं सार्थक झालंय.
सार्थक झाला आज, एक नंबर झाला.
ड्रायव्हर काय
हे ड्रायव्हर.
कसं स्पीड लागलंय काय?
गाड्यात गाड्या जरा चांगल्या गाड्या पळाल्यावर मग फरक कळतो आपल्याला.
हां,
आणि सेमीला तुम्ही जे गाडीवर उभं राहिलेला काय सांगाल त्याविषयी?
जोश.
म्हणजे गाडी फायनल गेल्याचा जोश.
हो, बरेच दिवस आम्ही गेल्या वर्षी अकरा ते पंधरा मैदानं केली, काही यशच नाही आलं. मस्त खोंड टॉपचं खोंडपळ होता जीवा म्हणून, पण काही यशच नाही आलं गेल्या वर्षी. यंदा सुरुवातच टॉपने केली आहे.
बघा शेटनी मगाशी सांगितलेच आपल्याला मुलाखतीत. अं, हे आहेत अं, आज नियोजन केलं होतं. अं, नाव काय आपलं?
सिद्धू हत्ती काळे.
सिद्धू हाती काय. बघा आज नियोजन केलं होतं. अं, कसं काय नियोजन झालं होतं?
आज नियोजन म्हणजे प्रवीण शेटला बोललो होतो एकदा बैल द्या चित्राला, आणि चित्रवाल्यांनी बोललो होतं की एकदा बुलेटला बैल द्या.
हां हां
दोघांनी ऐकलं. दोन तीन दिवसापूर्वी नियोजन झालं होतं, झालं नियोजन एक नंबर केला. विशेष म्हणजे बैल पळवणाऱ्याला संतोष ड्रायव्हरलाच गाडीवर बसवा हे माझं सांगितलं होतं.
होय, म्हणजे तुम्हीच नियोजन केलं, बैलाचं पण नियोजन आणि ड्रायव्हरचं पण
आणि ड्रायव्हरला सांगितलं की संतोष गाडीवर बसणार असेल तरच नियोजन करा.
हा, असं म्हणजे सांगितलं होतं, कारण की गाडी पण त्यासनीच पळू शकते असं तुम्हाला पण आत्मविश्वास.
म्हणजे आमचा आग्रह होता गाडी पळली तर संतू ड्रायव्हरच्या हातातच पळेल गाडी.
हां,
हा, चित्र
अरे चित्राचे सगळे हेच बघतात.
अं, चित्र्याचं नियोजन असतंय. आणि अं, काय सांगचाल चि- चित्र्याबद्दल?
चित्रात बैल पळतोच.
हं.
आम्ही सिद्धू शेठ काळाने एक शब्द दिलेला, त्यांनी पण आम्हाला शब्द दिलेला बुलेट घालून द्यायचा. आज अं, पैरा झाला ना, आज एक नंबर केला.
अं, चित्र्याचं गुलाल किती येतात?
एक आपल्याकडे आल्यापासून एक आठ गुलाल झाले चित्राचे.
आठ गुलाल.
हा, दोन मैदान केले.
चित्रा फक्त दोनच मैदानात फेल आहे, फक्त चर्चेत येत
बाकी
खरेदी कुठनं केली आहे?
नव्हता.
खरेदी संभाजीनगरची खरेदी आपली, संभाजीनगर.
संभाजीनगरची. अं, खिलारच जातीचा निवडला का
हा, खिल्लार जातीचा निवडला आणि या सीझनची टॉपची खरेदी आमची, टॉपची खरेदी.
टॉपची? अं, तरी पण कितीपर्यंत आहे?
पंचवीस लाख एकावन्न हजार रुपयाची खरेदी आहे.
बघा, अं, पंचवीस लाखाची चित्र्याची खरेदी आहे. अं, आणि तुम्ही अगोदर कुठं बघितलं होता चित्र्याला?
चित्राला मुंबईला खासदार केसरीला बघितलेला, तिथं तिनं आणि आझादने दोन नंबर केला, बुलेट गाडी जिंकली.
हां.
मग तिथून आमचा निर्णय झाला आणि मुंबईला डायरेक्ट घेऊन आलो.
अं, आता ड्रायव्हर आहेत, आपल्याला ड्रायव्हर पण सांगतील दोन शब्द. बघा मित्रांनो, आत्मविश्वास असतो मालकांचा पण, नियोजन करणाऱ्यांचा पण, की बैलां बैलांवर पण आणि ड्रायव्हरवर पण. आता ड्रायव्हर काय सांगचाल तुम्ही, आज नियोजन केलं होतं आणि नियोजन करून तुम्हाला ड- गाडी हाणाय सांगायचं ती नियोजन झालं होतं.
ह्या बैलाची म्हणजे आपण शंभूबाजी ग्रुप खडकवासला ह्या नावाला आपण जवळजवळ अकरा वर्ष गाडी आणतोय आपण, एकाच मालकाची गाडी आणतो अकरा वर्ष झाले एक.
अकरा वर्ष. अं, आ- आधी कुठं कुठं पळवलं होतं आपल्या चित्र्याबरोबर का?
नाही, आधी नव्हता पळवला, आज पहिलाच मैदान आहे याची गाडी पळवली.
पहिलं माहित. आणि आता समालोचक पण सांगत होते दोनदा आजारपणात गेला होता आपला नंदी,
हो, पहिल्या वेळेस लंपी झाला, आत्ता बी कानात पू येतोय.
म्हणजे कानात ऑपरेशन केले, आता मालकांनी सांगितलं की ऑपरेशन केले.
हो, ऑपरेशन दोन दोन ऑपरेशन झाले.
मित्रांनो बघू शकता, कानाचं ऑपरेशन केलंय आणि जखम पण अजून आहे, तरी पण आज चोराड ओपन मैदानात एक नंबरचा मानकर आहे. अं, काय सांगचाल अजून आपल्या बुलेटबद्दल?
बुलेटबद्दल म्हणजे घेतल्यापासून अजूनपर्यंत जर म्हणजे ना खाली तळात कधी मला बैलाने अशी अडचण कधीच आणली नाही.
अं, धराय हातात लागतो किंवा काय असा दुसरं
नाही, ते धरावं लागतो, पण दुसऱ्या गाडीत कधीच गाडी गुंतून दिली नाही त्याने आजपर्यंत.
म्हणजे अपघाताचं?
विषयच नाही त्याच्यावर, अजून अपघाताचा विषयच नाही कधी.
अं, गाडी कुणाच्या नावानं पळती?
शंभूबाजी ग्रुप खडकवासला.
खडकवासला शंभूबाजी. अं, अजून काय असं चित्र्याबद्दल, म्हणजे आता चित्रे आणि आपला बुलेट पुढच्या मैदानात कुठं दिसू शकतो का?
हो, दिसतील ना, पुढचं मैदान का करणार या गाडीवर.
अं, म्हणजे हाय अशीच गाडी पळू शकेल.
हो, आहे हो, पळेल.
बघा मित्रांनो, ओपन मैदानात आज गाडी चोराडा मैदानात राहिली होती एक नंबरला. हीच आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे आणि हेच ड्रायव्हर स्वतः आपल्याला गाडी हाणताना पण बघायला भेटतील. अं, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.